शेतकऱ्यांच्या वीजबिलासह पीक विमा आदींसह शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीचे सरकार कटिबद्ध आहे. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आणण्यासाठी बळीराम सिरस्कार यांना विधानसभेत पाठवा असे आवाहन शिवसेनेचे आमदार कृपाल तुमाने यांनी आलेगाव येथील प्रचार सभेत केले आहे. शेतकऱ्यांना मोबदला मिळावा म्हणून एक रुपयात युवा किसान योजनेसह आदी योजना महायुती सरकारने आणल्या. शेतकऱ्यांना फक्त एक रुपया द्यावा लागला. या योजनेसाठी महायुती सरकारने अटीतटीने काम केले असून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी महायुती सरकार कटिबद्ध आहे. त्यासाठी बाळापूर मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन शिवसेना आमदार कृपाल तुमाने यांनी आलेगाव या ठिकाणी महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत केले आहे. यावेळी जाहीर सभेला माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया, संदीप पाटील, शामराव शेलार, विठ्ठल सरप, नितीन गव्हाणकर, बाळू बगाडे, रमण जैन आदींसह महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इलेक्ट्रिकचं काम पाहिजे त्या ठिकाणी इलेक्ट्रिकचं काम आम्ही करतो आहे. आणि सर्व करत असताना सर्वात महत्त्वाचं जर आम्ही केंद्रबिंदू ठेवलं असेल तर तो आमचा शेतकरी बांधव ठेवला आहे. आणि शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये योजना आखतोय. शेतकऱ्यांना मोबदला मिळावा याकरता ज्या वेळेला आम्ही एक रुपयामध्ये किसान विमा योजना आणली की या विमा काढण्याकरता लागणारा संपूर्ण पैसा राज्य सरकार देईल, फक्त शेतकऱ्याला त्याचा एक रुपया देण्यात येईल, एक रुपया द्यावा लागेल. आणि त्यामध्ये असे नियम जे होते, अटी शर्ती ज्या होत्या त्या संपूर्ण अटी शर्ती वगळण्याचं काम आमच्या सरकारने केलं. आणि आपल्याला माहितीच आहे की त्याचे मिळणारे लाभ जे पूर्वी मिळत होते त्यापेक्षा किंबहुना कितीतरी जास्त प्रमाणामध्ये त्याचे लाभ मिळताना आम्हाला दिसतो आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे, तुमच्या या महिन्यामध्ये जे बिल आलं असेल त्यात तुम्हाला शून्य रुपयाचं बिल आलं. शेतामध्ये आम्ही जे बीज वापरतो, शेतकऱ्याला आम्ही इलेक्ट्रिकचं बिल माफ करण्याचं काम यापुढे बिल देऊन पाहिजे तेवढी वीज वापरा. आणि आता तर आम्ही दिवसा सुद्धा वीज द्यायला सुरुवात केलेली आहे, कारण रात्रीला पूर्वी जे वीज मिळत होती त्यामध्ये अनेक आमच्या शेतकरी बांधवांना विंचू चावले, साप चावले आणि त्यांचा त्यामुळे निधन सुद्धा झालं. म्हणून त्यामुळे आम्ही आता ह्या नवीन योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुखी करण्याचं, संपन्न करण्याचं काम आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वातलं सरकार करते आहे. बांधवांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना आली. आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये टाकण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं की जेणेकरून शेतकऱ्यांचा जो काही नुकसान होतोय त्यातून त्यांना थोडाफार मोबदला मिळावा आणि या मोबदल्याच्या माध्यमातून जी काही मदत होत असेल.
विश्वासघात करणारा जो माणूस आहे तो काही त्या ठिकाणी माणूस म्हणून त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी कोणी संबोधित नाही. त्याचं कारण असं आहे की ज्या माणसांनी त्या ठिकाणी माणुसकीची त्या ठिकाणी काळीमा फासण्याचं जे काम करत आहेत, तुम्हाला माहित आहे की या पाच वर्षामध्ये काय झालं काय नाही झालं तुम्हाला माहित आहे. प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक त्या ठिकाणी गावागावामध्ये भांडणे लावायचं फक्त काम केलं. दुसरं काय केलं? विकास करायच्या मुद्द्यावर मोठे मोठे बोर्ड त्या ठिकाणी लावले. अरे या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी दहा वर्ष या कार-, कारभार केला, तुमच्या भरोशावर केला, त्यामध्ये कुठलीच आम्ही त्या ठिकाणी पाच रुपयाची पाटी सुद्धा लावली नाही. आम्हाला माहित होतं की हे जे आमचे पैसे आहेत ते पाचशे साडेपाचशे कोटी रुपये आम्ही या मतदारसंघामध्ये खर्च केले. साधारणतः तीन हजार कोटी रुपयाच्या धरणाच्या संदर्भात आमच्याच हातून त्याला मान्यता दिली. असं असताना आम्ही एकही पाटी लावली नाही. आम्हाला माहित आहे की हे आमच्या बापाचे पैसे नव्हते, हे जनतेचे पैसे होते, हे सेसचा पैसा होता. आणि या संदर्भात आम्ही त्यामध्ये एवढा विश्वास त्या ठिकाणी संपादन केला. ती परिस्थिती तुम्हाला जे बिघडण्याचं काम जे लोक करतात, आज जर पाहिलं तर मागच्या या पाच वर्षामध्ये ज्यांनी कमावलं, आपल्या मतदारसंघामध्ये चार पाच ठिकाणी त्या ठिकाणी पेंडल टाकले, दारू मटण. अरे या युवकांना त्या ठिकाणी आई वडिलांची परिस्थिती परिस्थिती गंभीर आहे, त्यांना दारू पाजून त्यांना त्या ठिकाणी त्यांचा संसार विध्वस्त करण्याची जी भूमिका त्यांची आहे, समजून घेतलं पाहिजे. बहुजन समाजाच्या कुटुंबामध्ये एकच मुलगा आहे, एकच मुलगी आहे, त्याचं जर कमी जास्त झालं तर त्यांनी कुटुंबातील लोकांनी काय करायचं हा अत्यंत महत्वाचा आहे. अरे निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु त्यांचा प्रपंच त्या ठिकाणी बसणार आहे का? त्या प्रपंचाच्या माध्यमातून त्यांना काही त्या ठिकाणी देखभाल करण्याच्या संदर्भात कोणता आधार राहणार आहे का?
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.